हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, बहुतेकांच्या घरी पिण्याचं पाणी हे माठात ठेवलं जातं. माठातील पाणी पिल्यानं एक वेगळाच आनंद आपल्याला मिळत असतो. जरीही फ्रीजचा जमाना असला तरीही माठातील पाणी पिण्याची मजा ही वेगळीच असते. सध्या तर उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, त्यामुळे बऱ्याच घरांमध्ये नवीन माठांची खरेदीसुद्धा केली जात असेल. कोणाच्या घरी लाल माठ असतो, कोणाच्या घरी काळा माठ असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळा माठ घरात ठेवल्याने कोणत्या गोष्टी घडतात याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमच्या घरामध्ये देखील पिण्याचं पाणी ठेवण्यासाठी माठाचा वापर केला जातो का हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्र सांगतं की घरात वापरत असलेला पाण्याचा माठ घरातील समस्यांचं निराकरण करू शकतं. माठ जरी पाणी साठवण्याची वस्तू असली तरीही वास्तुशास्त्रामध्ये माठाला खूप महत्त्व आहे. बघा, ज्यावेळेस आपण नवीन घराची वास्तुशांती करतो त्यावेळेस आपल्याला नवीन माठाची सुद्धा खरेदी करायला सांगत असतात. वास्तुशास्त्रामध्ये माठाला, मातीच्या घड्याला विशेष महत्त्व आहे हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेलच. पण माठ खरेदी करताना एक प्रश्न उभा राहतो की अरे, पाण्यासाठी आपण काळा माठ घ्यायचा की लाल माठ घ्यायचा, कारण बाजारात आपल्याला आजकाल बरेच रंगीबेरंगी माठ बघायला मिळतात, तरीही काळा आणि लाल हे माठ आपल्याला दिसतातच. नक्षीकाम केलेले छान असे वेगवेगळ्या रंगांचे देखील माठ आजकाल उपलब्ध आहेत, पण पूर्वी शक्यतो लाल आणि काळेच माठ उपलब्ध व्हायचे. मग आपल्याला प्रश्न उभा राहतो की नक्की काळा माठ घ्यायचा पाणी पिण्यासाठी की लाल माठ घ्यायचा. त्याच प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. किंवा मग पाणी साठवण्यासाठी काळा माठ जर घरात ठेवला तर तो माठ ठेवल्याने कोणत्या गोष्टी आपल्या घरात घडतात याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रामध्ये आपल्या घरात मातीचं भांडं ठेवण्याला खूप महत्त्व आहे, पण मातीचं भांडं नेमकं कसं ठेवायचं याबद्दलची माहिती खूप कमी लोकांना असेल. मातीची भांडी ही काळ्या रंगात आणि मातीच्या रंगात म्हणजे थोडक्यात लाल रंगात येतात. आपण घरात पाणी पिण्यासाठी जो काही माठ ठेवतो तर तो माठ ठेवणं खूप शुभ असतं वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून. माठ ठेवल्यानं काय होतं, माठ घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि घरात सकारात्मकता आणण्याचं काम करत असतो. जर एखाद्याच्या घरामध्ये वास्तुदोष असतील तर घरात माठ ठेवल्याने वास्तुदोष देखील कमी होतो. वास्तुशास्त्रानुसार काळ्या रंगाचा माठ देखील आपण घरामध्ये ठेवू शकतो.
नुसता माठच नाही तर घरात इतर देखील मातीची काळे भांडे आपण ठेवू शकतो. खरं तर घरात काळा माठ ठेवल्याने आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी व्हायला मदत होते. त्याचबरोबर कोणाचीही वाईट नजर काळ्या माठामुळे आपल्या घराला लागू शकत नाही आणि कोणतीही वाईट शक्ती असेल, नकारात्मक शक्ती असेल, ती काळ्या माठामुळे आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही.
त्याप्रमाणे आपण नजर लागू नये म्हणून पायामध्ये, हातामध्ये काळा धागा बांधतो किंवा मग लहान बाळाला काजळाचा टीका लावतो. त्याचप्रमाणे कार्य काळा माठ आपल्या घरामध्ये करत असतो. जर आपल्या घरामध्ये काही वाईट घडणार असेल, काही समस्या येणार असेल तर ती काळी भांडी फुटतात आणि आपलं त्या समस्यांपासून रक्षण करतात असं देखील म्हटलं जातं. त्यासोबत असं देखील म्हटलं जातं की काळा माठ जर आपल्या घरामध्ये असेल तर राहूचा कोणताही अशुभ प्रभाव आपल्या घरावर पडत नाही किंवा घरातील कोणत्याही सदस्यावर राहूचा वाईट प्रभाव पडत नाही.
बघा, आपल्याला माहीत आहे की शनिदेवांना काळा रंग आवडतो. शनिदेवांचा प्रिय रंग काळा आहे. त्यामुळे जर आपल्या घरी काळ्या रंगाचा माठ असेल, काळ्या रंगाची इतर कोणती मातीची वस्तू असेल, भांडं असेल तर शनिदेवांची देखील कोणतीही वाईट नजर आपल्यावर पडत नाही किंवा शनिदेवांच्या वाईट कृपादृष्टीपासून आपला बचाव होतो. शनिदेव देखील आपल्यावर प्रसन्न राहतात. वास्तुशास्त्रानुसार जर आपल्या घरात काही काळ्या रंगाच्या वस्तू असतील तर त्या नेहमी उत्तर दिशेला ठेवाव्या. काळ्या रंगाची आणि पाण्याची दिशा देखील उत्तर दिशा आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा पाण्याचा माठ असेल तर तो नेहमी उत्तर दिशेला ठेवावा. चांगल्या परिणामासाठी आपण जो काही थंड पाण्याचा माठ घेतो, काळा माठ घेतो, तर तो नेहमी आपल्या घरात उत्तर दिशेला ठेवावा. आधीच सांगितल्याप्रमाणे घरात पाण्याने भरून ठेवलेला माठ समस्यांचं निराकरण करण्याचं काम करतो आणि त्याशिवाय उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे. त्यामुळे पाण्याने भरलेला माठ नेहमी उत्तर दिशेला ठेवण्याचा सल्ला दिला जातो.
पाण्यासाठी जो काही आपण माठ खरेदी करतो तर त्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. त्यामुळे आपण कधीही पाण्याचा माठच नाही तर मातीचं कोणतंही भांडं खरेदी करू शकतो. कोणताही मुहूर्त, वेळ, काळ बघण्याची गरज नाही. मात्र बरेच जण उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच अक्षय तृतीयेचा सण असतो आणि अक्षय तृतीयेला कऱ्हा केळीचे पूजन करण्याची प्रथा आहे. त्यावेळेसच बरेच जण मातीच्या कऱ्हा केळ्यासोबतच पाण्यासाठी माठ देखील खरेदी करून घेत असतात. बघा, आपल्या घरात जे काही पाण्याचे भांडे असतात, माठ असतात, ते मात्र कधीही रिकामे ठेवायचे नाही. वास्तुशास्त्र सांगतं की पाण्याचे भांडे घरामध्ये रिकामे ठेवल्यामुळे कौटुंबिक जीवनात अशांतता निर्माण होण्याची शक्यता असते.
असं मानलं जातं की घरात रिकामा पाण्याचा माठ ठेवल्याने आपल्या जीवनातही रिकामीपणाची भावना येऊ शकते.
आपल्या कानी वाईट बातम्या पडू लागतात. आपल्या जीवनातही रिकामपण भासण्याची शक्यता असते. त्यामुळे घरात कधीही रिकामा माठ ठेवू नये. तर कधी कधी अशी वेळ येते की आपल्याला माठ स्वच्छ करायचा असतो, धुवायचा असतो, स्वच्छ धुवून कोरडा करून पुन्हा तो पाण्याने भरायचा असतो. मग अशा वेळेस काय करायचं, माठ धुवून पुसून व्यवस्थित कोरडा करायला ठेवून द्यायचा आणि त्याच्या बाजूला तो रिकामा ठेवायचा नाही, त्याच्या बाजूला एक पाण्याने भरलेलं भांडं ठेवायचं आणि माठ जेव्हा व्यवस्थित स्वच्छ होतो, कोरडा होतो, त्यावेळेस त्या भांड्यातलं पाणी दुसरीकडे टाकून द्यायचं आणि माठ पुन्हा त्याच्या जागी उत्तर दिशेला पाण्याने भरून ठेवायचा. माठातील पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत, ते तुम्हाला माहीतही असतील. सध्या उष्णतेची लाट सुरू आहे, कडाक्याचा उन्हाळा जाणवत आहे. अशा परिस्थितीत फ्रीजचं पाणी पिणं चुकीचं आहे. माठातील पाणी पिल्यानं उष्माघातापासून आपला बचाव होतो आणि माठातील पाणी पिल्याने आपल्या शरीराला देखील अनेक फायदे होतात.
ज्या लोकांना अशक्तपणा येत असेल वारंवार किंवा अशक्तपणाची समस्या असेल तर त्या लोकांनी माठातलं पाणी नक्कीच प्यावं. शिवाय माठातील पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे माठातलं पाणी पिल्याने आपल्या शरीराला कधीही लोहाची कमतरता जाणवत नाही, कारण माठातील पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते.
त्याचबरोबर आपल्याला त्वचेशी संबंधित काही आजार असतील तर माठातील पाणी पिल्यानं ते बरे होतात. ज्या लोकांना डोकेदुखीची समस्या असेल त्यांनी माठातलं पाणी आवर्जून पिलं पाहिजे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे जलदान. आपले वाडवडील सांगत असतात की नेहमी पाण्याचं पुण्यकर्म आपण केलं पाहिजे. त्यामुळे विशेषतः उन्हाळ्यात पाणी पिण्याची जास्त गरज असते, वारंवार तहान लागत असते. त्यामुळे धार्मिक स्थळी, मोठमोठ्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी, चौकांच्या ठिकाणी मोठमोठाले पाण्याचे माठ भरून ठेवलेले आपल्याला दिसत असतात. आपल्या घराच्या आवारात, खिडक्यांमध्ये, बाल्कनींमध्ये पक्ष्यांसाठी, चिमण्यांसाठी आवर्जून दाणे आणि पाणी आपण ठेवले पाहिजे. ठेवत असाल तर अतिउत्तम. मातीच्या भांड्यात पक्ष्यांसाठी पाणी ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे घराच्या उत्तर बाजूला नेहमी पक्ष्यांसाठी आपण मातीच्या भांड्यांमध्ये पाणी ठेवलं पाहिजे. घरातल्या एखाद्या व्यक्तीला मानसिक ताणतणाव असेल तर त्या व्यक्तीने सलग काही दिवस काळ्या माठातील पाण्याने झाडांना पाणी द्यावं. त्यामुळे हळूहळू तो मानसिक ताणतणाव कमी व्हायला नक्कीच मदत होते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाण्यासाठी कोणता माठ वापरायचा, माठ केव्हा घ्यायचा, माठातले पाणी पिण्याचे काय फायदे आहेत आणि विशेषतः काळा माठ घरात ठेवल्याने कोणत्या गोष्टी घडतात याबद्दलची सविस्तर अशी माहिती बघितलेली आहे. तर तुम्ही पाणी पिण्यासाठी माठ वापरता का, कोणता माठ वापरता हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.